लागेल साडीला.
अरे कसं?
तिथे ठेवायची.
हा, तिथं थोडंसं ठेवा ना. हा, ठेव.
मम्मी, तुम्ही पण या आतमध्ये.
हा, मी पण येते.
येता नाही येणार.
एक साईडला करा तो सूप जरा, म्हणजे तिकडे टेकून राहील थोडस. हा, आणि तिथं राहील ना ताट. इकडेच कर सूप जरा.
ताट आहे ना, नाही राहणार.
नाही.
आत घे त्यांना, आत घ्या, आत घ्या. दोघींनी पण आत या.
हे पण बाजूला कर इकडे जरासं.
अगं, तुम्ही पण यांच्या मागे या हा.
नणंद भावजाईची जोडी ग, करील छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग, खेळायला आली गोडी.
सुगंध घे, तू घे.
जोडी ग, फुगडी खेळून उखाणे बोलून
ते आपलं बारीक बारीक पटापट.
मला तर वाकवायची मुश्किल होते.
वाकवायला पण नाही वाकवते.
एवढे पाच पावलं मध्ये बसले.
हर्षदा ताईला एकटीलाच कोविड कारभार लागले होते दोन्ही घरं.
हो ना?
जेव्हा अडचण त्यांचं मला वाटतं ते पायदल झालेलं तेव्हा.
हो ना?
आम्ही ना एक वर्ष गेलो होतो जेवण वगैरे करायला.
तुमचा फोन आहे.
पकड आरती अशी.
पदर साडीमध्ये माझा बघू त्या फोन आहे माझ्या. पदर तुमचा आहे. मी दिवे लावते, जाऊ दे. सुगंधा,
दिवे
ला फोटो काढा.
मग इथं थांबून दिवे लावायचे.
नाही नाही, मी तुमच्या मागे दिवे लावते. हा, मागे घे, म्हणजे चालायला नाही होणार नाही.
हा, मागे मागे चालायला म्हणजे त्रास.
हा.
हा, मुश्किल आहे. हा, मग तसे पणत्या लावल्या तर मुश्किल आहे.
हा, घे इकडे इकडे.
हा, तुळशीकडे.
ये आता इथपर्यंत.
पोरांनो, पोरा बिचारी बाहेर आली.
लांब लांब लावले तरी चालतील आता.
पावलांच्या मागे का पोरींनो? आता त्या बाजूला तुम्ही जा, दीक्षिता ताई. दोन गौरी आहेत ना आपल्या. आतुला इकडे येऊ दे. फक्त पावलं
काका, तुम्ही इकडे आलं पाहिजे होतं.
थांबा जरा. आता इकडे.
दोघी पाहिजे लावायला.
तुम्हाला समोरून दिसेल.
बाळा, तुम्ही पाय घ्या वरती, पाय घ्या वर. दीदी, दीदी, पाय घ्या वरती.
मी घेते ना.
ते सगळे.
हे पावलं तू हे करते ना.
हा, घे.
अशा जागा ना घालायच्या सांगतो.
हा, खोचून दे पदर आता ते हे होईल पटकन.
बरं.
थांब जरा, हे बाप्पा बघायचा तुला.
काय करायचं नाही ना आरती?
माचीस घेऊ दे.
दे माझ्या हातात दे.
थांब जरा, आजोबा मारतील ना.
दादा, पाय घे वरती.
हा, जरा पाय वर घ्या जरा, मागे सर, मागे सर. थांब ना जरा.
मोबाईल आहे का तुझा? तुझ्याकडे?
आता ते हे तुम्ही
ते
हा.
लांब लांब कर पोपटी.
हा, लांब लांब करा.
हा.
देवाचा दिवा सुगंधा, याच्यात तेल घालून दिवा नाही लावला. हा. हा?
हे का नाही?
सरकवू. आणि आपल्या इकडे पण ह्या रूम मध्ये रवलीच नाही.
काय वाढवलं?
ड्रेस कुठून आले या दिवशी?
कुठं करू आता?
हे बघ इकडे बाल्कनीपर्यंत. हा. ते उलटा झाला.
असू दे. यांची दोघींची तुम्ही घ्या.
घेऊ.
इकडे
हे बघा, घेऊ की नको? घेऊ ना.
पावलं पाहिजेत ना त्यांची.
ते घे ते.
बाबा,
हे मोठा टास्क आहे. कुठून इथे इथपर्यंत घेऊ? दोन घेते मी.
हा, इकडे घे, इकडे घे.
दोन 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 घेते.
दोन दोन घे. हा, इकडे घे.
देवाला पाय घ्यायला लागेल ना.
बाबा.
नाही ना. अरे या तुम्ही, या पोरांनो या.
आले या रे.
पोरं तर बाहेरच थांबले. अजून
पुढे घे ना दोन अजून. तू त्याच्या पुढे घे.
हं?
तिकडे.
काय साईडला साईडला नाही नाही, पावलावर पाय नाही द्यायचं देवी. अजून जायला पाहिजे होतं का आतमध्ये?
हा, थोडीशी एक म्हणजे
आतमध्ये घ्यायची का?
एक दोनदा हे कर.
बेडरूम मध्ये थोडस जाऊ दे दीदी, जाऊ दे तिकडे बेडरूम मध्ये जाऊ दे.
बरोबर बसवा मला. थांब थांब थांब. आता ते उचला ना तुम्ही, तर ती जाईल.
हा हा, येते.
थोड्याशा आहेत त्याच्यातच हे कर. हा हा, फक्त बेडरूम मध्ये मारतो.
साईड.
आतमध्ये, आत आत. हा,
हा,
दीक्षित, तू इकडे कर.
ये दीक्षित.
ते द्या.
नाही, ते हे घे ना अगोदर, ते कुंकूचे कर, मी तुला देते.
कुठे? इथे?
इकडे इकडे इकडे.
बाजूला होत.
हा, हे घे.
इथले लाल.
असू दे, काय नाही त्याला, काय नाही.
असू दे तसं पण.
हा, हम्म. अजून एक.
आता ते ताट घे.
हा, ये इकडे.
पुढं थोडस आहे का त्याला तुझ्या हाताला?
ये इकडे.
थोडस.
एकच ना, बस ना एवढंच.
हा, बस होईल.
मम्मी.
जास्त जाड केले ह्या वेळेला ना, जाड जाड.
हम्म? जाड आहे ना?
हा.
पातळ पाहिजे.
चालते. इथं फक्त जरा दोन काढ जवळ आणि तिकडे थोडा अंतराने केलं तरी चालेल.
हा, इथे इथे. हा.
हो, त्यांना जोडीला मातीकडेच ठेवले काय?
अरे त्यांनी बाहेरच ठेवले.
इकडे ना किचन मध्ये ना?
असे जवळ जवळ घ्यायचे.
हा, थोडे लांब घेतले तरी चालते.
आरतीचं ताट घेतलं रिकामं जायचं तर ताट चांगलं.
बस झालं आता ना.
तर चला, आज गौरी आगमन मस्तपैकी झालं, एकदम मस्त. सगळ्याजणी मिळून आणि सगळ्यांचा सहभाग असतो याच्यामध्ये, एकट्याने होणारं नाही आहे हे. तर गौरी गणपती दोन्हीसुद्धा आणि मदतीशिवाय तर नाहीच. आणि सगळ्याजणी मिळून आम्ही करतो, त्याच्यामुळे मजा पण येते आणि मस्त होतो सगळं, छान होतो प्रोग्राम सगळा. तर इथे आहे ना लक्ष्म्या ज्या बांधतात, लक्ष्म्या वाहतो आम्ही वौस्याच्या, तर ते धुपवायला घेतात. ते एक पद्धत आहे, प्रत्येकाकडे काय असेल माहिती नाही, आमच्याकडे असं करतात. तर तेच आम्ही इथे करायला घेतले. तांदळाच्या पिठाचे दिवे बनवतो आणि प्रत्येकीचे. तर असं सगळी इथे तयारी करून आम्ही आज पूजन करणार आहोत गौरीचं. गौरीचा दुसरा दिवस आहे, म्हणजे आगमन झालं आहे, हा दुसरा दिवस आहे पूजनाचा. आणि आम्ही छानपैकी तयार झालो सगळ्याजणी आणि आज पूजन करणार आहोत मस्तपैकी, सगळे मिळून आम्ही करतो. आणि त्याच्यानंतर मग आपलं गौरी आणि बाप्पाचं विसर्जन होतं दुसऱ्या दिवशीच. आणि हे 5-7 दिवस कसे जातात कळत नाही, खूप छान आनंदात जातात, मजेत जातात आणि सगळ्याजणी मिळून करतो, त्याच्यामुळे खूप मज्जा पण येते. तर इथे सगळी अशी तयारी चालू आहे आमची पूजनाच्या अगोदरची. तर ह्या लक्ष्मी आता आम्ही हाताला बांधतो, ज्याची त्याची लक्ष्मी असते आणि ती आम्ही हाताला बांधून घेतो. तर प्रत्येकीची प्रत्येकजण. आणि मग नंतर आरती होते आणि त्याच्यानंतर मग बाकी ओटी भरणं, जे काय प्रत्येक जणीने ओटी आणलेली असते आणि ती भरतो आम्ही इकडे. आणि अशा पद्धतीने आमचा हा गौरी पूजनाचा कार्यक्रम मस्त पार पडतो. आजचा नैवेद्य पण महत्त्वाचा असतो. आणि आजचं मग जेवण जेवल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसून जेवण करतो, जेवतो, प्रसाद असतो तो. आणि मग संध्याकाळी आम्ही जागरण करतो. तर चला बघूया आता पुढे आरती होईल याच्यानंतर आणि पूजन होईल, आरती होईल, नंतर ओटी वगैरे भरतो, असं होईल सगळं. तर चला.
खाली आहे, खाली खाली.
जय देव जय देव.
त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भावचिंता. जय देव जय देव. एक दत्त अभाग्यासी कैसी कळेल ही मात, पराई परतली तूपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त.
अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय.
दत्त
येऊनिया उभा टाकला सद्भावे साष्टांगे प्रणिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री.
कमालच आहे बघा ना.
चला, अशा प्रकारे सगळा सोहळा आमचा पार पडला आहे. छान झाले गणपती बाप्पा आणि गौराई पण मस्त. गौरी गणपतीचा छान आमचा एकदम मस्त झाला. आणि इथे आता निघाले सुद्धा बाप्पा. तर पहिलं सगळ्यात अगोदर तर गौरी आम्ही खाली घेतो आणि दीदीच घेते, गौरी घेते आणि तीच विसर्जन म्हणजे तिकडे पण घेऊन चलते येते. तर इथे श्रवण आणि हर्षनी पण बाप्पाला पण खाली घेतलं आहे. आणि चला आता खरंच खूप वाईट वाटत होतं बाप्पा निघताना आणि एकदम भरून आलेलं. तर 5-6 दिवस कसे गेले समजलं नाही. ह्या व्हिडिओबरोबरच आता आजचा व्हिडिओ आणि गौरी आणि गणपतीचं जेवढं जमलं ना तेवढं मी शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला बाप्पा निघाले सुद्धा आणि बाप्पा जाताना खरंच खूप वाईट वाटत होतं. आता हे सगळं काढून घ्यायला लागतं आपल्याला, तिथे घेत पण नाही असं पण विसर्जन करताना. तर तेच इथे आम्ही काढतो आणि आता इथे आरती करून बाप्पांना निरोप देतो.